मी गरोदर होते आणि जेव्हा मला 8वा महिना लागला तेव्हापासूनच माझी सासू माझ्या मागे लागली की नैना, तुझ्या वडिलांना किंवा तुझ्या भावाला तुला घेण्यासाठी बोलावून घे. तुझ्या माहेरी तुझी आई आणि वहिनी तुझी चांगली प्रकारे काळजी घेतील. इथे मी एकटी आहे. मी एकटी काय काय सांभाळू? तुझ्याकडे लक्ष देणे आणि घरातील काम हे सर्व मी करू शकत नाही. माझ्या सासूचे एवढे गोड बोलणे मला चांगलेच कळत होते, कारण माझ्या सासूला माझ्या डिलिव्हरीचे टेन्शन आले होते. माझी सासू पैसे खर्च करण्यात खूप कंजूसी करत असे. त्यामुळे त्यांना असे वाटत होते की जर तिची ऑपरेशन करण्याची वेळ आली तर सर्व खर्च आपल्यालाच करावा लागेल आणि तो खर्च माझ्या सासूला माझ्यावर करायचा नव्हता. याच कारणामुळे माझी सासू पुन्हा पुन्हा मला माहेरी जाण्यासाठी सांगत होते आणि माझी ही पहिलीच वेळ असल्यामुळे माझ्याही मनात भीती बसली होती की जर माझ्या सासूने निष्काळजीपणा केला तर ती गोष्ट मला महागात पडेल. त्यामुळे मी माहेरी निघून गेले. माहेरी गेल्यानंतर थोड्या दिवसात मी एका सदृढ बाळाला जन्म दिला. डॉक्टरांनी माझी नॉर्मल डिलिव्हरी केली. 2 महिने माहेरी आराम केल्यानंतर मी पुन्हा माझ्या मुलाला घेऊन सासरी आले. सासरी आल्यावर माझी पुन्हा तीच रुटीन सुरू झाली. घरकाम, स्वयंपाक, सर्वांची काळजी घेणे यामुळे मला माझ्या बाळावर लक्ष द्यायला जराही वेळ मिळत नव्हता. संपूर्ण दिवस मी एखाद्या नोकरासारखी घरात काम करत होती आणि बाळालाही सांभाळत होती. माझ्या सासूकडून बाळाला सांभाळणेही होत नव्हते. आई झाल्यानंतर एक स्त्रीचे शरीर किती कमजोर होते, पण या गोष्टीचा कोणालाही काही फरक पडत नाही. मी जेवण केले की नाही, फळे आणि ड्रायफ्रूट तर दूरचीच गोष्ट होती, पण मी जेवण केले की नाही याचीही कोणाला काळजी नव्हती. कोणीही विचारत नव्हते. मी स्वतःच्या हाताने जेवण घेऊन जेवण करायचे. सर्वांना फक्त माझ्याकडून कामाचीच अपेक्षा होती. असेच दिवसाआड दिवस जात होते. जेव्हा माझे बाळ 6 महिन्याचे झाले तेव्हा त्यांच्या अन्नप्राशनाचा कार्यक्रम करण्याची वेळ आली. तेव्हाही माझ्या सासूने बहाणे करून मला माहेरी पाठवले, कारण त्यासाठी खर्च येणार होता. सर्व नातेवाईकांना बोलावून मोठा कार्यक्रम करावा लागणार होता. या सर्व खर्चापासून वाचण्यासाठी माझ्या सासूने मला माहेरी पाठवले. माहेरी जाऊन जेव्हा मी माझ्या मुलाचा अन्नप्राशनाचा कार्यक्रम केला तेव्हा माझ्या सासूकडून कोणीही आले नाही. त्या गोष्टीचे मला खूप वाईट वाटले आणि मी एकटीच रडत बसले. त्यावेळी माझी आई माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली की बेटा, जर तुझ्या सासरची लोक तुझा आणि तुझ्या मुलाचा खर्च उचलू शकत नाही तर काही हरकत नाही, आम्ही आहेत ना, तू अशी नाराज होऊ नकोस.
पण आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत सर्व काही ठीक आहे, पण त्यानंतर काय होईल याचा तू कधी विचार केला आहेस का? मला तर असे वाटत की तू अशी लाचार बनून राहू नकोस. तू स्वतःचा हक्क मिळवण्यासाठी लढण्याचा प्रयत्न कर. सर्व काही मुकाट्याने सहन करू नको. त्या गोष्टींना विरोध करायला शिक. तुझ्या सासरच्या लोकांना या गोष्टीची आता सवय झाली आहे. जोपर्यंत तू चांगली आहे तोपर्यंत त्यांच्या घरी नोकरासारखे काम करशील आणि काही खर्च करायची वेळ आली तर ते तुला नेहमीच माहेरी पाठवतात. अशी तर तू तुझ्या सासरच्या लोकांसाठी फक्त घरातील कामवाली बाई म्हणून राहशील आणि माझी अशी जराही इच्छा नाही की माझी मुलगी एक कामवाली बाई म्हणून राहावी. तुला त्या घरात कामवाली नाही तर एक सून म्हणून आपली जागा निर्माण करायची आहे. माझ्या आईचे म्हणणे योग्य होते. जर असेच चालू राहिले तर त्या घरात माझी काहीही किंमत उरली नसती. काम करण्यासाठी सर्व प्रकारची जबाबदारी माझ्यावर होती आणि जेव्हा माझ्यावर थोडे पैसे खर्च करण्याची वेळ येते होती तेव्हा ते मला माहेरी पाठवून देत होते. तेव्हा मी माझ्या आईला म्हणाले की आई, तू आता काहीही काळजी करू नकोस. मी आता पूर्णपणे प्रयत्न करेल आणि पुन्हा अशी वेळ माझ्यावर येऊ देणार नाही. काही दिवसानंतर मी पुन्हा माझ्या सासरी आले. हळूहळू आता माझा मुलगा 1 वर्षाचा पूर्ण झाला होता. आता मी मनात ठामपणे निश्चय केला होता की आता काहीही झाले तरी मी माझ्या मुलाचा वाढदिवस करण्यासाठी माहेरी जाणार नाही. त्यासाठी मला काही करावे लागले तरी मी मागे सरकणार नाही. माझ्या मुलाचा वाढदिवस जसाही जवळ येऊ लागला तसतसे माझी सासू मला माहेरी जाण्यासाठी सांगू लागली. आपल्या नातवंडाला जेवण भरवताना माझी सासू त्याला म्हणत होती की माझा नातू त्याच्या मामाच्या गावी जाईल आणि तिथे त्याचा बर्थडे साजरा होईल. त्याचे बोलणे ऐकून मला मनातल्या मनात खूप राग येत होता, पण मी त्यांना एक शब्दही बोलत नव्हती. एके दिवशी कॉलनीतील काही महिला आमच्या घरी आल्या. मी त्यांच्यासाठी चहा बनवायला किचनमध्ये गेले आणि माझी सासू आपल्या नातवाला कुशीत घेऊन त्या महिलांजवळ बसून गप्पा करत होती. त्याचवेळी शेजारच्या काकू माझ्या सासूला म्हणाल्या की सुमित्रा, तुझा नातू बघता बघता 1 वर्षाचा झाला, त्याचा वाढदिवस केव्हा आहे?
त्यावर माझ्या सासूने जे उत्तर दिले ते ऐकून मी आश्चर्यचकित झाले. माझी सासू म्हणाली की हो ताई, पुढच्या आठवड्यातच माझा नातू 1 वर्षाचा पूर्ण होईल. माझी तर खूप इच्छा आहे की त्याचा पहिला वाढदिवस खूप थाटामाटात करावा आणि गावातील सर्व लोकांना आमंत्रण द्यावे आणि त्याच्या वाढदिवसानिमित्ताने घरात पूजा ठेवावी. पण त्याची आजी खूप विनवण्या करत आहे की माझ्या नातूचा पहिला वाढदिवस त्याच्या मामाच्या गावी झाला पाहिजे. त्यामुळे मी त्यांना नकारही देऊ शकत नाही. त्यामुळे नैना त्याला घेऊन त्याचा वाढदिवस करायला तिच्या माहेरी जाणार आहे. हे ऐकून त्या काकू म्हणाल्या की तुझ्या नातवाचा पहिला वाढदिवस आहे आणि त्यावर तुझा जास्त अधिकार आहे. तू तिच्या माहेरी नकारही देऊ शकते. नैनाच्या माहेरी सांग की यावेळी वाढदिवस आम्ही करतो आणि पुढच्या वेळी तुम्ही करा. त्यावर माझ्या सासूने काही उत्तर दिले नाही, फक्त होकारार्थी मान हलवली आणि म्हणाले की हो ताई, मी प्रयत्न करेल. माझ्या सासूचे बोलणे ऐकून मला खूप राग येत होता आणि त्याचवेळी मला माझ्या आईचे शब्द आठवले. माझी आई म्हणाली होती की तुझ्या हक्कासाठी तुला लढावेच लागेल. म्हणून मीही विचार केला की जर मी आज बोलू शकली नाही तर कधीही बोलू शकणार नाही. आज मला योग्य वेळ मिळाली आहे. त्यामुळे मी मनात पूर्णपणे निश्चय केला आणि चहा घेऊन त्यांच्याजवळ गेली. जेव्हा मी त्या शेजारच्या काकूंना चहा दिला तेव्हा त्या मला म्हणाल्या की सुनबाई, तू पुन्हा पुन्हा माहेरी का जातेस? तुझ्या सासूची किती हौस आहे आपल्या नातवंडाचा वाढदिवस करण्याची आणि तुझी आई का हट्ट करत आहे? त्यामुळे ती बोलू शकत नाही, ती शांत राहते. तिला किती वाईट वाटले असेल. तिच्या नातूचा पहिला बर्थडे आहे आणि तू तुझ्या माहेरी जात आहे. या गोष्टीचे तुझ्या सासूला किती दुःख वाटले असेल. त्या काकूचे बोलणे ऐकून माझी सासू खूप नाराज होऊन बसली होती. त्यांना पाहून असे वाटत होते की खरोखरच नातवंडाचा वाढदिवस साजरा करण्याची खूप इच्छा आहे आणि माझ्या आईमुळे त्या मन मारत आहे. मी त्या काकूंना म्हणाले की असे काहीही नाही, जर आईंची एवढीच इच्छा आहे वाढदिवस साजरा करण्याची तर आमच्या परिवाराकडून पहिलं आमंत्रण मी आजच तुम्हाला देते. तुम्ही तुमच्या संपूर्ण कुटुंबासह वाढदिवसाला नक्कीच या. आणि आईची जर इच्छा आहे की संपूर्ण गावात आमंत्रण द्यावे आणि त्याच्या वाढदिवसानिमित्त घरात पूजापाठ करावे तर तसेच होईल. त्या बाबतीत मी माझ्या आईशी बोलणं करून घेईल आणि मला नाही वाटत की माझी आई मला नकार देईल. हे ऐकून माझी सासू मोठे डोळे करून माझ्याकडे पाहू लागली. त्याचवेळी त्या काकू माझ्या सासूला म्हणतात की सुमित्रा, तुझी सून खूप समजदार आहे. आता तू निश्चित राहा आणि आनंदी हो आणि आपल्या नातूच्या वाढदिवसाच्या तयारीला लाग. आम्हाला तर वाढदिवसाचे आजच आमंत्रण मिळाले आहे. आणि एवढे बोलून त्या काकू हसू लागल्या. त्यांच्यासोबत मीही हसू लागले. आणि जेव्हा तिरकस नजरेने मी माझ्या सासूकडे पाहिले तेव्हा त्यांचा चेहरा पाहण्यासारखा होता. त्यांचा चेहरा पाहून असे वाटत होते की जणू त्यांना कोणीतरी लुटले आहे. आज माझी सासू चारही बाजूनी फसली होती. आता त्या काहीही बोलू शकल्या नाही. नाईलाजाने त्यांना आपल्या नातवंडाचा वाढदिवस साजरा करावा लागला आणि संपूर्ण गावात आमंत्रण द्यावे लागले. जेवणासाठी व्यवस्था, घरात मोठी पूजाही करावी लागली. यासाठी त्यांना चांगलाच खर्च करावा लागला. पण आज मी खूप खुश होते की माझ्या मुलाचा पहिला वाढदिवस त्याच्याच घरी त्याच्या परिवारासोबत साजरा करण्यात आला आणि माझ्या मनालाही शांतता मिळाली. मित्रांनो, ही कथा सांगण्याचा उद्देश माझे कोणाचं मन दुखवण्याचा अजिबात नाही. त्यामुळे आपल्यात जागरूकता निर्माण होते. घरातील सून ही आपल्यापैकीच एक व्यक्ती असते. तिचीही आपण काळजी घेतली पाहिजे, तिला समजून घेतले पाहिजे. आपण जर कोणाला प्रेम दिले तर आपल्यालाही त्या बदल्यात प्रेमच मिळते. ही भावना मनात ठेवली पाहिजे आणि आपापल्या जबाबदाऱ्या आपण समजून पार पाडल्या पाहिजे. आपल्या जबाबदारीचे ओझे आपण दुसऱ्यांवर टाकता कामा नये आणि फायद्यासाठी कोणाचाही वापर करणे ही योग्य गोष्ट नाही. त्याचे फळ आपल्याला एक ना एक दिवस नक्कीच मिळते. म्हणून या कथेतून जे चांगले असेल ते घेण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. तुम्ही जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब आणि लाईक करा. आपण पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.